शिवाय नमस्तुभ्यम. तुम्ही बघू शकता इथं हे सगळ्या लेडीज लोक इथं शिव महापुराण कथासाठी इथं आलेले आहेत. यांचा उत्साह बघून डोळ्यात पाणी आलं त्या ताईं त्यांच्या. यांना आपण आता यांचा अनुभव विचारूया. ठीक आहे मावशी, तुमचं नाव काय?
मला बोलायच्या अगोदरच इतका आनंद होतोय की काय बोलतोय, बोलणं माझ्याने होत नाही. माझं नाव शारदा शांताराम पाठक, ब्राह्मण पंडित आहे आम्ही. तर मला या शंकराची सेवा लहानपणापासून खूप आवडत होती, तर आपल्या सुरत मध्ये यायला पाहिजे हा खूप मी कधीची वाट बघत होती. माझे सम्राट भाऊ, सुनील भाऊ, आणखी कोणते भाऊ आहे ते मला काही एवढं माहिती नाही, त्यांनी आणलं तर एवढा आनंद, एवढा आनंद, रोज हसायची, रडायची, रोज खूप आनंद घ्यायची. आणि सात दिवसापासून मी इथेच आहे.
अरे वा, छान गोष्ट आहे. तुमच्या डोळ्यात पाणी आला, तुमच्या तुम्ही सुद्धा रडाल.
मला एवढा आनंद, एवढा आनंद, उद्याचा तर शेवटचा दिवस राहिला. आता माझे महादेव आणि ते गुरुजी पंडित मिश्राजी गुरु आता केव्हा भेटतील आणि आता काय होईल असा आनंद खूप वाटून राहिलेला आहे.
हा, तो प्रसंग आता कधी?
पण उद्याचा दिवस येतोय तर मला खूपच कसं तरी विचार येत आहे मनामध्ये. रात्र आता कशी निघेल, कसं आता थांबू, आता कसं होईल,
असं वाटतं हा कार्यक्रम संपूच नये.
संपायलाच नाही पाहिजे हा कार्यक्रम. एवढे सर्व लोक दिसायला पाहिजे. किती वेळी जन्म घेतले तरी असा प्रसंग येणार नाही, एवढं पुण्य मिळणार नाही. हर हर महादेव. श्री शिवाय नमः.
ताई तुमचं नाव?
प्रतिभा संदीप पाटील, गाव सिरनाचार मधून.
कुठून आले? ताई तुमचं नाव?
रेखा देवेंद्र बैमाल, चलठाणा.
कुठून आले तुम्ही? मावशी तुमचं नाव
निशा
काय?
निशा,
कुठून आले?
भरतनगर.
कसं वाटतंय सेवेमध्ये येऊन?
एकदम चांगलं वाटत आहे.
खूप छान वाटतंय. मावशी तुमचं नाव?
हो शोभा
कुठून आले रे तुम्ही?
आम्ही आम्हाला
बेटा तुझं नाव?
मयूर संदीप पाटील.
तुला कसं वाटतंय सेवेमध्ये येऊन?
चांगले.
छान वाटतंय. किती जाते तू?
सातवीला.
सातवीत. स्कूल चालू आहे का आता?
हो.
स्कूल करून इथे येते. अरे वा, अभ्यास पण करते घरी रोज?
हो.
छान. मुलीसाठी टाळ्या उद्या थोडक्यात. एक मिनिट. ताई, कुठून आले तुम्ही?
आम्ही नवागाव मधून.
ताई तुमचं नाव?
बोला. भारतीय अधिकार बोरशे, आमचं गाव दत्तानी.
ताई तुमचं नाव?
रत्नाबाई शरद साडोंके, मुंटीहून आली मी.
मुंगटीहून आले?
हो, गावात मुंटी आहे तर मुंटीचं नाव काढावं लागेल.
अहो पण इथं सुरत मध्ये कोण नाही राहत का?
मध्ये राहतो,
अच्छा, म्हणजे राहणारे गावाकडचे.
महाराष्ट्र.
ताई तुमचं नाव?
अश्विनी सागर वानखेडे.
ताई तुमचं नाव?
आशा परवीन पाटील, नवागाम मधूनच आलो आम्ही.
कुठून आले तुम्ही?
शेवाचा मोका भेटला सुनीलबाई मुळे, त्यांच्यामुळे छान वाटलं. आता एकदम खराब वाटतंय, आज आजपासूनच खराब वाटतंय.
उद्या रडू नका फक्त बस उद्या.
एवढा मोका भेटला, कुठे कुठे मोका भेटला नाही, तर मोका भेटला बुवा आम्हाला.
डोळ्यात पाणी नाही आलं होतं.
छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय. श्री शिवाय नमस्ते.
मस्त उद्यान.
शालूबाई भानुदास पाटील, नवागाम दिंडोली. आम्ही सात दिवसापासून इथं सेवा करीला. इथंच खावायचं, इथंच जपायचं, इथंच राहायचं. घरी असं वाटाय जायचंच बुवा, इथंच राहायचं असं वाटतंय. हा कार्यक्रम केव्हा येईल, आज बाबा यायला पाहिजे बुवा, अशी इच्छा आहे आमची.
हा, कुठून आले? चला पुढे बोलूया.
दिंडोली मधून.
ताई, तुमचं नाव?
वैशाली. आम्ही पण दिंडोली मधून आलेलो, सेवेमध्ये आहे आम्ही. चोवीस घंट्याची सेवा आहे, आम्ही इथंच झोपतो आम्ही.
ओके.
हो, छान वाटतंय खूप इथं येऊन आम्हाला, एकदम छान वाटतंय.
मावशी, तुमचं नाव?
संगीता पाटील.
कुठून आले?
आम्ही दिंडोलीहून.
अच्छा, सेवेमध्ये इथं काम करून तर खूप उत्साह वाटतो.
नाही, आता मी ते अं, भोजन देत होती तेव्हा, तर मग त्याच्यासाठी खूप आनंद वाटतो. सकाळीपासून उत्साह राहतो.
आम्ही निरगरीमध्ये राहतो दादा, आणि आमचं गाव रणाईस आहे आणि आम्हाला असं वाटतंय तर दर वर्षाला हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. आम्हाला खूप आनंद आहे. आमची इच्छा आहे, आमचे सम्राट दादांनी ना हा कार्यक्रम आणला ना, त्या आम्हाला खूप आनंद झाला.
नमस्तुभ्यम. एवढे सहा दिवस कुठे गेले ते आम्हाला कळलं नाही. एवढ्या हर्ष उल्हासाने हा कार्यक्रम पार पडतोय. असेच पुढच्या वर्षी बी बाबा येवोत आणि असेच हा कार्यक्रम हो, अशी आमची इच्छा आहे.
मला इथं येऊन असं वाटलं का आपल्या इथं प्रयागराज येऊन गेलेला आहे. प्रयागराजचा मेला प्रयागराज मध्ये लागलेला आहे, पण असं वाटतंय सात दिवसामध्ये की इथंच मेळा लागला. खूप आनंद झाला. आपल्या इथं सुरतमध्ये शंकर भगवान येऊन गेले असं वाटलं. पूर्ण त्यांचा परिवार आला कथामध्ये असं वाटलं. खूप छान वाटलं कथा ऐकून. आणि आणखीन पुढच्या वर्षी सम्राट भाऊनी यांना आणावा हीच माझी विनंती आहे. राधे राधे.
बोलू. श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझे नाव सुनीता ईश्वर लोहार. मी राहणार जळगाव. जळगावहून मी आलेली आहे चौदा तारखेपासून. पंधरा तारखेला इथे हजर झाली आहे. तेव्हापासून मी बाबांच्या सेवेमध्ये आहे. माझे सहा दिवस, आता उद्याचा सातवा दिवस कुठे गेला मला कळाला नाही. बाबांनी माझ्यावर फार उपकार केले की मी त्यांच्या सेवेमध्ये हजर झाली आहे. माझ्या मनात पण नव्हतं की मी बाबांची एवढी सेवा करू शकेल. मला असं वाटलं जसं की मी माझ्या वडिलांच्या घरी आलेली आहे. इतक्या आनंदाने मी सर्व सखी बहिणींमध्ये राहून माझं सुख दुःख मी त्यांच्याशी शेअर केलं आणि बाबांची सेवा केली. हर हर महादेव.
आम्ही आलोय निरगरून, आज पाच वाजल्यापासून येतो तर संध्याकाळ आम्हाला खूप आनंद होतो, घराची आठवण येत नाही.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. सकाळी पाच वाजेपासून येतो दादा, पण एवढा आनंद होतो तर घराची आठवण सुद्धा येत नाही. लहान लहान मुलं घरी टाकून येतो, पण काही वाटत नाही. तिकडे पण सांभाळलं जाते, इकडे पण सांभाळलं जाते. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. आम्हाला खूप आनंद झाला, बाबा आले तर खूप सेवामध्ये बी आनंद येतोय. हर हर महादेव.
आम्ही राहणारे चाळीस गावचे आहेत. आम्हाला पंधरा तारीख पासून इथं आलोय. आम्हाला सेवाच्या बाबांनी मोका दिला, हा एवढा आनंद वाटतोय. आम्ही घर सोडून येतो, सकाळी पाच वाजता उठतो, घरी पटकन अंग करून इथं येतो का सेवा भेटायला पाहिजे का आपल्याला मोका दिलाय बाबांनी. सुरत मध्ये कथा आली आहे सम्राट भाऊ सुनील भाऊचे, एवढं आम्ही आभार मानतो की बाबा त्यांना आमची उंबर लागू द्या. आणि आम्हाला एकदम म्हणजे खूपच आनंद वाटतो. उद्या असं वाटतं घरी कसं जाऊ आम्ही. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
अनिल पाटील पान सेंटरवरून सगळे ग्रुप येतो आम्ही. सकाळी पाच वाजेपासून सेवाला येतो. आम्हाला इतका आनंद वाटतोय ना, सम्राटबाई सुनीलबाईचा इतका धन्यवाद करतो. आम्हाला हा मोका कधी मिळणार नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
आम्ही इथं आलो आहे, सहा दिवस आमचे कुठे चालले गेले. आज बाबा आता जात आहे, आम्हाला असं वाटत की जायला नाही पाहिजे, असं वाटतंय की आता असं परत यायला पाहिजे सुरत मध्ये. आम्ही धन्यवाद करतो की सुनील भाऊला की इथं कथा आणली, आम्हाला लाभ भेटला सेवा करायचा, आम्हाला खूप आनंद भेटतोय, आम्हाला सेवा करायला भेटत आहे. असं आम्ही इथं मुक्काम आहे, रात्रभर आम्ही इथे राहणार आहे, आता रात्रभर सेवा करणार आहे.
बोलू. माझं नाव प्रमिला दिगंबर चौधरी आहे. मी सकाळपासून इथं सात वाजाची सहा वाजाची इथं येते. मला इथं किचन मध्ये सेवा करायचं पण खूप ल- हे भेटले. आज किचन मध्ये आणि सेवा करायला पण मला भेटलं आहे आणि बाबा आलेले तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
आम्ही मंगळूरतून आलोय सेवा करायला. असं वाटतं रात्रंदिवस सेवा करावं आणि कथा ऐकावं, एकदम मस्त वाटतं.
माडी निलगिरी मधून आली, कृष्णानगर एक.
मधून आलेले आहेत. कसं वाटतंय सेवा करून?
बरं वाटतंय, खूप आनंद येतोय मला.
शाळा वगैरे करून सगळं स्कूल?
हो, ट्युशन वगैरे सर्व स्कूल वगैरे करून येतो इथे.
सर्व टाइम अटेंड करून बरोबर?
हो, अटेंड.
सेवेला पण भेटतोय.
हो, सेवेला बरोबर अटेंड करून ते सर्व.
श्री शिवाय
अरे यांच्यावर घ्या.
श्री शिवाय
अरे रडू नका ताई. हर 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 हर.
सेवाचा आनंद परत घ्यायला पाहिजे.
ताईंच्या डोळ्यात पाणी आलं.
दुःख होतंय खूप. एवढं सेवाचे सहा दिवस कुठे निघून गेले माहित नाही पडले. आता एकदमच चालले जाणार सगळे, तर म्हणजे आठवणीने जागायची बिन दादांची.
અમે વરાછાથી સીતાનગરથી આવ્યા હોય, અમને સેવાનો લાભ બહુ મળ્યો. હજી બાપુને કઈ બીજી વાર અમારે અહીં સુરતમાં કથા કરે અને અમે અમને ગમતું નથી હવે ઘરે જવું. અમને બહુ મજા આવી ગઈ. અમે સાત દી ત્યાં લા- લાભ લીધો એ સેવામાં. ધન્ય સેવામાં લાભ લીધો.
बोलिए बोलिए, कोई बोलेगा और?
ધન્યવાદ.
हाँ, हम लोग हम लोग सीतानगर चौकड़ी से आते हैं. सात दिन हो गया यहाँ पे सेवा करते हुए. कल बापू जा रहे तो दुख हो रहा बहुत. हम लोग को बहुत खुशी है कि बापू सूरत में आए. धन्यवाद, और ज्यादा नहीं बोल पा सकते.
भावुक हो गई मौसी, भावुक हो गई है. आप देख सकते हैं इनका दुख, ये बाबा जाने का और यहाँ पे शिव महापुराण कथा खत्म समाप्त होने का उनको बहुत दुख हो रहा है. ऐसा लग रहा है इनको कि खत्म ही ना हो और हम रोज हमेशा यही ऐसे ही यहाँ पे आए, अभी बता नहीं सकते, इनकी शब्द नहीं मेरे पास.
आम्ही सीतानगरहून येते. सात दिवसापासून चार वाजता उठून पहाटे अख्खा दिवसची सेवा देते. पण आम्हाला असं आहे बाबा अजून कालचा दिवस रुकून जायला पाहिजे. मला आता गमणार नाही बाबा, तरी काही समजत नाही.
શ્રી શિવાય નમસ્તુભ્યમ. અમે સાત દિવસ સેવા કરીએ છીએ. અમને બહુ મજા આવી સેવા કરવાની. કથાનો લાભ અમને બહુ મળ્યો. એ અમારે સુનિલ કેવા સુનિલભાઈ નો બહુ ખૂબ ખૂબ આભાર છે અમને.
સુનિલભાઈ.
બસ, શ્રી શિવાય નમસ્તુ.
તેરી સેવા દેવા દેવા તેરી સેવા, તેરી સેવા મહાદેવા તેરી સેવા. भोले जी मेरी याद रखना, भोले बाबा मेरी याद रखना, भोले जी मेरी याद रखना. हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है. हरि ओम समाया है, मेरा भोला नगर में. त्यागू त्यागू शीतला तट पर इतना करना स्वामी, जाऊं मैं मरघट पर. इतना करना स्वामी, जाऊं मैं मरघट पर. मेरी तन की भस्म चढ़े तो हमारा
मेरी तन की बस चले तो उद्धार हमारा, बाबा भोलेनाथ तुम्हारा, हमारा हमारा तुम्हारा, बाबा भोलेनाथ तुम्हारा, हमारा तुम्हारा हमारा. जय भोला भंडारी, जय गौरा त्रिपुरारी, जय भोला भंडारी, जय गौरा त्रिपुरारी, रखियो लाज हमारी, आई शरण तिहारी, रखियो लाज हमारी, आई शरण तिहारी. महाकाल की नगरी में मैं पाऊं जन्म दोबारा, महाकाल की नगरी.